नमस्कार मित्रांनो, माझे नाव शीतल संदीप होडबे. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, ज्यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली, ज्यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि गोवा मुक्तीसंग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. अशा या अण्णाभाऊ साठेंना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, अण्णाभाऊंचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे आणि वडिलाचे नाव भाऊराव साठे असे होते. जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावांमुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही. अण्णाभाऊ साठेंनी केवळ 1.5 दिवसातच शाळा सोडली. त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. शिक्षण न घेताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. त्यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा, लावणी यांची निर्मिती केली. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील त्यांचे गीत खूप गाजले. फकीराया त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. अशा या अण्णाभाऊ साठेंना वंदन करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.